शामगाव व पाचुंदकरांचे शेती पाण्याचे स्वप्न सातत्य उतरणार. टेंभू योजनेचे पाणी शेतात खळखळणार. ओगलेवाडी गेली अनेक दशके शेती पाण्याचे स्वप्न पाहणारे शामगावकर आणि पाचुंदकर यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे हास्य फुलले आहे. टेंभू योजनेतील शिल्लक असलेल्या जिल्ह्याच्या वाट्याचे पाणी या गावाला मिळण्याबाबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सूचित केले असल्याने व प्रशासकीय यंत्रणा कामाला लागली असल्याने शामगावकरांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मलकापूर विश्रामगृह या ठिकाणी आयोजित बैठकीत रामकृष्ण वेताळ यांनी शामगावाची व पाचुंदची जमीन सिंचनासाठी टेंभू योजनेचे पाणी उपलब्ध व्हावे याबाबतची मागणी केली आहे. त्यानुसार देवेंद्र फडणवीस यांनीही प्रशासनामार्फत योग्य खबरदारी घेऊन तातडीने कार्यवाही करण्याच्या सूचना केल्या आहेत. या सूचनेनुसार महाराष्ट्र शासनाचे अवर सचिव भालेराव यांनी टेंभू जलसंपदा विभागास सूचित करणारे पत्र पाठवले आहे. या पत्रानुसार टेंभू उपसा सिंचन प्रकल्प कार्यकारी अभियंता रेड्डी आर यांनी तातडीने कार्यवाही करण्यास सुरुवात केली आहे. असा शिक्का बसलेल्या या गावांची जमीन हिरवीगार बहरलेली दिसेल असे चित्र निर्माण झाले आहे. ही योजना कार्यान्वित करण्यासाठी सातारा जिल्ह्याचे भाजपा नेते जयकुमार गोरे, विधानपरिषद सदस्य सदाभाऊ खोत, जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, युवा नेते मनोज घोरपडे आणि कराड उत्तरेचे नेते रामकृष्ण वेताळ यांनी प्रचंड प्रयत्न केले आहेत. शासन द शासन दरबारी यांनी केलेल्या प्रयत्नाला यश आल्याने शामगावकर पाचुंदकर आनंदी झाल्याचे दृश्य दिसत आहेत.